रविवार म्हटलं की काहीतरी साधंसुधं खाण्याची आमच्याकडे अजिबात मनाची तयारी नसते. नॉनव्हेज लवर्स आहेत सगळे, तर काहीतरी धम्माल आणि वेगळी डिश बनणं सर्वांना अपेक्षित असतं. आज रविवार आहे, मग आज वेगळं काय बनणार हा सकाळपासूनच प्रश्न सुरू झालेला असतो. मग काय, ह्या रविवारी मी बनवलं होतं मस्त लाल लाल आणि स्पायसी चटणीमधील हे चिकन ब्रेस्ट. एकदम धम्माल रेसिपी आहे. रेसिपी खूप साधी आहे पण भयानक टेस्टी आहे. यासाठी मी सगळ्यात अगोदर ही लाल चटणी बनवून घेतली. त्यासाठी मी वाळलेल्या लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजवून घेतल्या होत्या, मिक्सर जारला ॲड केल्या. नंतर मीठ, अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली, काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे एवढं ॲड केलं आणि पाणी टाकून मस्त अशी एक लाल लाल चटणी बनवून घेतली. तोपर्यंत मी चिकन ब्रेस्टला असे कट्स देऊन त्याला जरा वेळ मॅरिनेट करून ठेवलं होतं. लाल मिरची पावडर, हळद पावडर, लिंबूचा रस आणि मीठ टाकून चिकनचे पीसेस छान मॅरिनेट करून ठेवलेत. चिकन ब्रेस्ट तुम्ही मधोमध स्लाईस करून म्हणजे दोन तुकडे ह्याचे करू शकता किंवा मग तुम्ही ह्याचे छोटे छोटे पीसेससुद्धा करू शकतात. आणि पण मला असं पूर्णच चिकन ब्रेस्ट हवं होतं म्हणून मी असंच वापरलं. तर कढईमध्ये एक चमचा एवढं तेल आणि एक चमचा एवढं बटर घेऊन भरपूर असा चॉप केलेला लसूण छान फ्राय करून घेतला आणि नंतर तयार केलेली लाल चटणी ह्यामध्ये ॲड केली. चटणी अगदी व्यवस्थित तिचा कच्चा वास निघून जाईपर्यंत परतवून घ्यायची. असं बघा, ह्याला तेल सुटलं आणि कलर बदलायला लागला की समजून घ्यायचं चटणी मस्त कुक झालेली आहे. चटणी छान फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये मी दोन टेबलस्पून एवढं घट्ट असं दही ॲड केलं आणि दही ॲड केल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि दही ह्या चटणीमध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. दही छान मिक्स केल्यानंतर पुन्हा चटणीला तेल सुटायला सुरुवात होते. मग ह्या स्टेजला आपण मॅरिनेट करून ठेवलेले चिकनचे पीसेस ह्यामध्ये ॲड करायचे. तुम्ही ह्याच चटणीमध्ये चिकनचे लेग पीसेससुद्धा बनवू शकतात किंवा छोटे छोटे क्यूब्स बनवून असेही पीसेस ह्यामध्ये बनवू शकतात. पण खरी मज्जा आणि खरी धमाल असते ही या लाल चटणीची. तुम्ही जर स्पायसी खाणारे असणार ना तर तुम्हाला हे लाल चटणीमधील चिकन भयानक आवडणार. तर बघा, हाय फ्लेमवर आता चिकन पीसेस दोन्ही बाजूने जरा जरा कुक करून घ्यायचेत आणि नंतर याला झाकण ठेवून मस्त शिजू द्यायचं. चिकन पीसेस छान शिजले की नंतर मी एअर फ्रायरला हे पीसेस दहा मिनिट्ससाठी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला छान मस्त रोस्ट करून घेतलेत. आणि नंतर तोपर्यंत हे जे झाकण ठेवल्यानंतर चटणीला पाणी सुटलं होतं, हे दह्याचं पाणी आहे, हे सगळं पाणी आटवून फक्त चटणी शिल्लक राहू दिली आणि एअर फ्राय केलेले हे पीसेस मी पुन्हा या चटणीमध्ये ॲड केलेत आणि चटणी छान पीसेसला एकदम मस्त ॲप्लाय करून घेतली.
आणि वरून मग मी लिंबूचा रससुद्धा ॲड केला. एकदमच धमाल टेस्टी बनलं होतं हे सगळं. भरपूर असा लसूण, त्यानंतर भरपूर अशी लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दही आणि वरून मी ॲड केलेला लिंबूचा रस, या सगळ्याच गोष्टींमुळे, ह्या सर्वच पदार्थांमुळे ह्या चटणीला खूपच भन्नाट टेस्ट आली होती. चिकनसोबतच खरी मज्जा आहे ही या लाल चटणीची. तुम्ही स्पायसी खाणारे असणार किंवा ज्यांना स्पायसी फूड खूपच आवडतं, अशा सर्व चिकन आणि मटन लवर्ससाठी ही चटणी म्हणजे अगदी वरदान आहे. आणि बघा, ही जी चटणी आहे तिची टेस्ट जवळपास शेजवन सॉस किंवा शेजवन चटणीप्रमाणे असते, त्यामुळे हे चिकन आणखीच लज्जतदार झालं होतं. चला तर मग सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.